राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Tushar Kharat नावाचा जो एक आपला पत्रकार आहे, लय भारी यूट्यूब चॅनल, त्या न्यूज चॅनलचा पत्रकार आहे. या तुषार खरातची नव एवढी चूक काय झाली की त्या तुषार खरातला तुम्ही मुंबईवरनं मध्यरात्री उचललं आणि त्याला जेलमध्ये डांबलं. खरं तर इतकी तत्परता त्या कृष्णा आंधळेला, बीडच्या हत्याकांडामध्ये सामील असणारा आरोपी कृष्णा आंधळेला पकडण्यामध्ये पोलिसांनी का नाही दाखवली? खोक्या भोसले, अहो त्या माणसाला खाली तळपायावरती बॅटनं पाय तुटेपर्यंत मारहाण करतोय, त्याच्या वडिलांचे जबडा दात तुटले तरी मारहाण करतोय. त्याने दीडशे ते दोनशे हरणांचे शिकार केले, मोरांचे शिकार केले, त्याचा रोज धंदा येतो. दोनशे किलो हरणाचं सुकलेलं मांस त्याने जमा करून ठेवले. तुम्ही त्याला पकडा ना. त्याला पकडण्याचं तुम्हाला अजून तुमच्यात हिंमत नाही, त्याला अजून तुम्हाला तो तुम्हाला अजून सापडत नाही. तो पत्रकारांना सापडतो, बातम्या देतो, इंटरव्ह्यू देतो, तुम्हाला अजून सापडत नाही. इव्हन तुमची त्याला पकडण्याची हिंमत नाही. परंतु जर का या सगळ्या प्रकरणांमध्ये एखाद्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये, एखाद्या जर आमदाराच्या विरोधात जर एखादा पत्रकार बोलत असेल तर त्या पत्रकाराला मात्र तुम्ही तात्काळ मध्यरात्री त्याला लगेच अटक करणार. इतकी तत्परता दाखवा ना बाकीच्या ठिकाणी, तिथं तुमचे शिपूट वाकडे करून ठेवता तुम्ही. मी पोलिसांना बोलत नाही आहे, बाकीच्यांना कोणाला बोलतो मी ते त्यांनी समजून घ्यावं. आता tushar kharat यांना का आतमध्ये टाकलं आणि नक्की tushar kharat इतके त्या मंत्र्याला जड झाले होते का की त्यांना असं वाटलं की आता आपलं मंत्रिपद देखील जाऊ शकतं एका पत्रकारामुळं, आणि म्हणून त्या tushar kharat नावाच्या पत्रकाराला जेलमध्ये डांबलं. जेलमध्ये टाका, माझं काहीही मत नाही. जर त्या व्यक्तीनं चुकीचं काय बोललं असेल, काय केलं असेल तर टाका ना, पण तुम्ही त्या व्यक्तीला खोट्या गुन्ह्यांमध्ये का आतमध्ये केले? ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला लावलाय, खंडणीचा गुन्हा दाखल करायला लावलाय, ते पण किती शातीर डोक्याने करायला लावलं तुम्हाला सांगतो. मान तालुक्याचं तुम्हाला राजकारण सांगतो आधी. मान जातीचंच राजकारण आहे ना, दुसरं काय. आमदार जे आहेत, मंत्री जे आहेत ते एका वेगळ्या समाजातनं येतात. त्या ठिकाणी धनगर समाजाची लोकसंख्या चाळीस ते पंचेचाळीस टक्के धनगर समाजाची लोकसंख्या अख्ख्या तालुक्यामध्ये. त्या धनगरांचा एकही नेता मान तालुक्यामध्ये तयार झाला नाही, इवन त्याला होऊ दिला नाही. आणि याच धनगर समाजाच्या एका पत्रकारानं जेव्हा एखाद्या आमदाराच्या विरोधात आवाज उठवला त्यावेळेला धनगराच्याच एका माणसाला सांगितलं की तू त्याच्या विरोधात खंडणीची गु गुन्हा दाखल कर. आता त्या ठिकाणी एक धनगराचा माणूस आहे, त्या धनगराच्या माणसाने त्या tushar kharat नावाच्या आपल्या पत्रकारावरती पाच कोटीच्या खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. त्याच्यामध्ये असं सांगण्यात आले की तुषार खरातनी माझ्याकडे पाच कोटीची खंडणी मागितली, की अशी मागितली की तू आमदारांना मंत्र्यांना सांगून सांग की पाच कोटी तुषारांनी मागितलेत म्हणून. एवढा बालिशपणा.
तो कशाला जर मागायची असेल तर डायरेक्ट मागेल ना. तुम जर मंत्र्यांच्या विरोधामध्ये तो एवढा परखड आणि एकदा स्पष्ट बोलतोय तर मागायची असेल तर डायरेक्ट मागेल ना मंत्र्यांना पाच कोटीची, तिसऱ्याला मध्ये आणायची काय गरज आहे? ह्याचा अर्थ असा आहे की धनगरांची धनगरांमध्ये लावून द्यायची आणि बाकीच्या लोकांनी मजा बघत बसायची. हा साधा आणि सरळ मार्ग आहे, दिसतंय ते सरळ. जर tushar kharat इतकंच, आता तुम्ही म्हणताय की tushar kharatनी कोर्टाचा अवमान केला आहे, कुठल्या मुद्द्यावरून अवमान केलेला आहे? ज्या महिलेला तुम्ही दोनशे पासष्ट तुमच्या स्वतःच्या शरीराचे नग्न फोटो पाठवलेले आहेत, अहो ती स्वतः महिला समोर येऊन बोलते ना पत्रकारांशी, मीडियाशी. जर अवमान केला तर त्या महिलेविरोधात तुम्ही गुन्हा दाखल करा ना, त्या महिलेला तुम्ही उत्तर द्या ना, पण ते तुम्ही करत नाहीये. जर तुम्ही पत्रकारांबद्दल पत्रकार जर बोलत असेल तर मात्र पत्रकारांवरती तुम्ही करता, याचा अर्थ तुमचं आणि त्या महिलेचं काहीतरी आहे ना, तुम्ही जाहीर करावं काय आहे ते. तुम्ही बोलताय की न्यायालयाने मला निर्दोष मुक्तता केलेली आहे, मग न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली ना तर पुन्हा एकदा तुम्ही त्या महिलेला जाऊन का नाही बोलत? ती महिला पुन्हा एकदा समोर आली आहे ना मीडियाच्या, पुन्हा एकदा मीडियाच्या समोरून सांगितले की मला पत्रव्यवहार केला, माझ्यासोबत त्यांनी असं असं वागणूक केली, बोला ना तुम्ही. परंतु तुम्ही तशा पद्धतीने न बोलता धनगरांच्या पोरांना तुम्ही आता जेलमध्ये टाकायचा जे काही कार्यक्रम तुम्ही सुरू केलेला आहे, तुम्ही धनगरांच्या किती जमिनी हडप केल्या तुम्हाला माहिती आहे का? आज धुळदेव गावातल्या कित्येक शेतकऱ्यांच्या जमिनी या हडप झालेल्या आहेत. मान तालुक्यामध्ये वाळू तस्करी कोण करते आणि त्यांचे चेले जे आहेत त्यांचे कार्यकर्ते, ते आपल्या काल मी एक व्हिडिओ बनवला होता, खरं तर त्या व्हिडिओला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि त्याच्या कमेंटमध्ये अशा काही मजेशीर कमेंट यायला लागलेत की त्यांनी राग येत नाही, आनंद होतोय की कशा प्रकारचे कार्यकर्ते आहेत, जैसा नेता वैसा कार्यकर्ता, अशा प्रकारची सगळी परिस्थिती आहे. कित्येक कार्यकर्त्यांचं तिथे कमेंटमध्ये बोलणाऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा मान तालुका हा पाणीमय झालेला आहे, मान तालुक्यामध्ये पाणी आलेलं आहे. अरे हात जोडून विनंती आहे, त्या म्हसवड आणि आजूबाजूच्या सगळ्या बारा वाड्यांमध्ये आज टँकरची परिस्थिती निर्माण झालेली आहे, टँकरनी गा पाणी पुरवलं जातं आहे. तुमचं एवढंच पाणी आलंय ना तर द्या, जाऊन द्या ना त्या गावांमध्ये पाणी पोचवा ना. आज म्हसवडमध्ये स्वतः बारा बारा दिवसांनी पाणी येतंय. अरे काय बोलताय तुम्ही, कुठून बोलताय, कसं बोलताय, जर कोणाबद्दल बोलताय, जर तारतम्य बाग बाळगा. आम्ही काय आमच्या घरातल्यांसाठी बोलत नाही आहे, आम्ही सगळ्या मान तालुक्यातल्याच जनतेसाठी बोलतोय. पंधरा वर्ष झाली आज, त्याचं स्पष्टीकरण तुम्ही काय देताय की मंत्री होते, आमदार नव्हते, मग त्यांच्याकडे एवढी पावर नव्हती असं. पंधरा वर्ष ते आमदार होते आणि पाणी आणू म्हणून त्यांनी आमदारकी जिंकलेली आहे. मग इतकं सगळं झाल्यानंतर देखील जर पंधरा वर्षानंतर जर आमच्या गावामध्ये पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी जर टँकरची व्यवस्था करावी लागत असेल तर पंधरा वर्षामध्ये केलं काय हा प्रश्न विचारायला नको? आणि जर मग हा प्रश्न विचारला तर तुम्ही काय पत्रकारांना जेलमध्ये टाकणार? तुमच्या विरोधामध्ये कोणी तुम्हाला बोलायलाच तयार नाही, म्हणजे बोलायलाच तुम्ही ठेवलं नाही. कोण आज मान तालुक्यातला व्यक्ती जो तुमच्या विरोधामध्ये आवाज उठू शकतो सांगा ना.
मग हे काय प्रेमापोटी झाले का सगळे? नाही ना, अजिबात नाही. तुम्ही अशा प्रकारचे काय गावगुंड तयार करून ठेवलेले आहेत, तेच तुमचं काम करतायत ना, तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन बोलायची गरजच नाही आहे. आज वाळूचा तस्क वाळू तस्करीचा मुद्दा आहे, हा काय मान तालुक्यासाठी नवीन नाही आहे. व मान तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त वाळूचे धंदे कोण चालवते, कोण करते बघा ना किती. अहो तहसीलदारांच्या अंगावरती गाड्या घातल्या जातात, शासना प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना कानाखाली मारलं जातं. सामान्य जनतेची त्या ठिकाणी काय परिस्थिती असेल जरा विचार करा. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट काय केली माहिती आहे का, प्रत्येक गावोगावी जे त्यांचे जवळचे चेले चपाटे आहेत ना, ह्यांना दारूचे गुत्ते दिलेले आहेत, चालो बिंदास्त, मी बसलोय ना इकडं. आणि मग जी आवाज उठवणारी जनता आहे ती दारूच्या अड्ड्यावर जाऊन पडते, तिथं दिवस रात्र दारू ढोसते. बोलायला कोण न्यायासाठी आणि कोण विकासासाठी भांडण करल? काय अवस्था झाली तुम्ही जाऊन चेक करा, फक्त गावोगावांमध्ये जावा, फक्त रस्त्यांची काय अवस्था आहे. आता काही लोक बोलतील की मग अगोदरच्या पण चाळीस वर्ष जे आमदार होते त्यांनी काय केलं? अरे बाबा, त्यांनी काही केलं नव्हतं म्हणून तर आम्ही तुम्हाला निवडून दिलं ना. पंधरा वर्ष तुम्हाला तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्यासाठी पंधरा वर्ष दिलेत ना. आजही जाऊन तुम्ही बघा, कित्येक गावागावांमध्ये जाऊन बघा तुम्ही रस्त्यांची काय अवस्था झालेली आहे. ह्याचं क्रेडिट जर चांगल्या गोष्टींचं क्रेडिट जर आपण एखाद्या व्यक्तीला देतो तर वाईट गोष्टींचं क्रेडिट देखील त्याने घेतलं पाहिजे ना. मुळात ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे कार्यकर्ते आहेत ना, ह्यांनी हा विषय सगळा समजून घेतला पाहिजे. आणि जे पत्रकार आहेत, स्थानिक पत्रकार असतील किंवा पूर्ण राज्यातले पत्रकार आहेत, ह्या पत्रकारांनी गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे की या सगळ्या प्रकरणामध्ये पत्रकारांवरती कुठेतरी दबाव टाकायचा, कारण पत्रकार हा समाजाचा चेहरा, समाजाचा आवाज म्हणून बोलत असतो. आणि जो पत्रकार एखादा जास्तच विरोधात आपल्या बोलायला लागला तर त्याला कसं संपवायचं ह्याचं एक लाईव्ह उदाहरण आहे. हे पत्रकारांनी समजून घेतलं पाहिजे. जर तुमच्यावरती देखील अशी वेळ येऊ द्यायची नसेल तर तुषार खरातांच्या बाजूला उभं राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणताय की तुषार खरातची भाषा घसरली, तुषार खरातची पत्रकारिता घसरली, ती घसरायला भाग कोणी पाडली? जर एखाद्या आमदारांनी पाच वर्षामध्ये आपल्या जाहीरनाम्यामध्ये जर सांगितलेल्या गोष्टी जर पूर्ण पूर्तता केली नसेल तर त्या आमदाराला देखील फासावरती लटकवलं पाहिजे का? मग असे झाले तर अख्ख्या राज्यातले आमदार सगळे मंत्र्यांसकट फासावरती लटकतील. कुठल्याही आमदारांनी आपण दिलेल्या जाहीरनाम्यातल्या शंभर टक्के गोष्टी त्या पाच वर्षाच्या कार्यकाळात केल्याच नाहीत आणि तो करू शकत नाही, नाही करू शकत तो. घ्या ना साधी सिंपल गोष्ट, लाडकी बहीण योजना. कालचं ते रामदास कदमांचं वक्तव्य, ते बोलतात की लाडकी बहीण योजना बंद केली तर त्याच्या व्यतिरिक्त दहा अजून चांगल्या योजना येऊ शकतात. ह्याचा अर्थ काय आहे? तुम्हाला लाडकी बहीण योजना बंद करायची, कारण ती अर्थशास्त्रज्ञांनी देखील सांगितलेलं की ही योजना अत्यंत राज्यावरती भुर्दंड आणणारी आहे. लिक्विड जाते ना, डायरेक्ट कॅश जाते ना लोकांच्या हातामध्ये, त्याचं काय रिटर्न येणंच नाही आहे ना, म्हणजे तो फिरतच नाही ना पैसा, डायरेक्ट तुमच्या अकाउंटला गेला ना पैसा.
काय वस्तूंच्या माध्यमातून गेला तर ती वस्तूंचे पैसे रिटर्न येतात, पण डायरेक्ट पैसा जातो ना, ब्लॉक होतो ना तो पैसा डायरेक्ट. ह्याचा अर्थ ही योजना भुर्दंड देणारी आहे आणि ही योजना त्यांना माहिती आहे ना, राज अहो राज्यकर्ते काही अडाणी आहेत का, हुशार आहेत ना. त्यांनी निवडणुका कशा जिंकायच्या ह्या उद्देशाने ती केली होती, ते जिंकले, त्यांचा तो उद्देश साध्य झाला. आणि आता घाबरले सगळ्या पैसा एवढा जाताना दिसताना बघून, म्हणून आता वेगवेगळ्या त्यांच्याच लोकांना समोर आणायचं, सांगायचं की असं असं करायचं. आणि येणाऱ्या काळामध्ये लाडकी बहीण योजना अत्यंत अल्प म्हणजे एकदम कमी लोकांना मिळेल किंवा ती पूर्णपणे बंद होईल. आता झालं ना कित्येक लोकांना, आता पहिल्यांदा सांगितलं तुमच्या नावावर गाडी आहे का, तुमच्या नावावरती घर आहे का, तुमच्या नावावरती असं आहे का तसं आहे का, नंतर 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 ना अगदी ठराविक लोकांनाच फक्त ही योजना मिळेल, नाहीतर तेही लोकांना भेटणार नाही, बंद करून टाकतील योजना ही. मग या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यांनी ही योजना आणली त्यांना फासावर लटकवायचं का? नाही ना. मग तुषार खरातनी जे काही बोलला तो काय त्याच्या स्वतःच्या घरासाठी बोलत होता का? त्याच्या घरामध्ये काय पन्नास एकर जमीन मिळावी म्हणून तो बोलत होता का? त्याच्या वैयक्तिक वय वादाचं काय कारण आहे का? तो मान तालुक्यामधल्या जनतेला होणाऱ्या त्रासाबद्दल बोलत होता, त्यांचा आवाज तो बनत होता ना. मग इतकं साधी सिंपल सरळ गोष्ट असताना मान तालुक्यामध्ये आता काल लोकांना एक गोष्ट फार वाईट वाटलं की मी म्हटलं की मान तालुका हा बीडमध्ये बीडसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. मी म्हणलं होऊ शकते, कारण जर त्या ठिकाणी एखाद्या आमदाराच्या एखाद्या मंत्र्याच्या विरोधात जर एखादा व्यक्ती बोलत असेल आणि त्या व्यक्तीला बोलू नये म्हणून जर त्याच्यावरती खोटे गुन्हे दाखल करत असतील तर सेम बीडसारखी परिस्थिती झाली नाही का? बीडमध्ये काय घडलं? वाल्मिक कराडनी त्याच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या लोकांच्या किंवा त्याला समर्थन न देणाऱ्या लोकांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल केले. ते डॉक्टरची केस आहे, खंडणी दिली नाही म्हणून त्याच्यावरती विनयभंगाची केस टाकली, ॲट्रॉसिटीच्या खोट्या गुन्हा दाखल करायच्या. हेच तर आता इकडे चालू झालं ना, ॲट्रॉसिटीची गुन्हा दाखल केला तुषार खरातावरती, खंडणीचा गुन्हा दाखल केला. या ठिकाणी कशा प्रकारे आमदारांच्या बाजूला ये आणि आमदारांच्या बाजूला जर तू नाही आला तर तुझ्या सगळ्या प्रक कशा प्रकारच्या मशिनी आम्ही जप्त करू. आणि केलं ना, पाच लाख रुपयाचा दंड टाकला ना. कोणाबद्दल बोलतोय ते माहिती आहे तुम्हाला. हे सगळंच्या सगळं हे आमदारांचे मंत्र्यांचे चेले चपाटे करतायत आणि हे आमदारांसाठी करत नाहीत का मग कोणासाठी करतायत ते? त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आमदारांचा रोल आहे. खरं तर आमदारांनी ही जाहीर करावं की एका पत्रकार पत्रकारामुळे तुमचं मंत्रिपद एवढं धोक्यात का आलं होतं, असं त्या पत्रकाराकडे कोणती माहिती होती की जेणेकरून तुम्ही त्या पत्रकाराला जेलमध्ये डांबलं. आज तुषार खरातची न्यायालयीन कोष्ट कोठडी संपणार आहे, तेरा तारीख आहे आज, आज किंवा उद्या आहे, उद्या तेरा तारीख आहे बरोबर, उद्या संपेल. संपल्याबरोबर लगेच दहिवडी पोलीस ताबा घेतील जर त्यांना ज्युडिशियल कस्टडी भेटली तर.
म्हणजे तुम्ही अशा प्रकार नंतर माळशिरसमध्ये पण एक काहीतरी नवीन तुम्ही गुन्हा दाखल कराल, असं अशा प्रकारचं तुम्ही तुषार तुषार खरातला त्रास द्यायचं ठरवलं आहे की ह्या पोलीस स्टेशनमधनं सुटला की त्या पोलीस स्टेशनमध्ये, त्या पोलीस स्टेशनमधनं सुटला की त्या पोलीस स्टेशनमध्ये. पण एक मात्र गोष्ट नक्की निश्चित ठेवा, कर्म जे आहे ना कर्म हे पुन्हा फिरून आपल्याजवळ येणार. ज्या पद्धतीनं तुम्ही समोरच्या व्यक्तींना त्रास दिला आहे ना त्याच पद्धतीचा त्रास हा फिरून तुमच्यावरती येणार, हे मात्र तुम्ही विसरू नका. कारण कर्मावरती विश्वास ठेवा, कर्म तुमचं तुम्हाला मिळणार, कर्म तुम्हाला तुमच्या कर्माची परतफेड नक्की करणार. ह्या तुषार खरातचा काय चूक आहे? ह्या तुषार खरातमध्ये तुषार खरातकडे असे कोणते पुरावे होते की आमदारांना आणि मंत्र्यांना असं वाटलं की आता माझं मंत्रिपद देखील जाऊ शकतं? आणि खरंच एका पत्रकाराला घाबरून मंत्र्यांनी त्याच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याची मंत्र्यांवरती वेळ येणं हे कितपत योग्य वाटते? आणि मंत्रिपदाची आणि मंत्र्यांची किती ही सगळी आहे की तुम्हाला काय वाटतं कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.